उत्तर सोलापूर तालुक्यातील मौजे अकोलेकाटी ग्रामपंचायतीच्या वतीने सन 2024-2025 मधून अपंग कल्याण निधीतून मौजे अकोलेकाटीतील नोंदणीकृत दिव्यांगांना किराणा मालाची किट देण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून अकोलेकाटी गावच्या सरपंच अंजली क्षीरसागर, ग्रामसेवक भालचंद्र काळे, उपसरपंच सतीश लामकाने, ब्रह्मदेव दादा माने बँकेचे मॅनेजर राजेंद्र क्षीरसागर, ग्रामपंचायत सदस्य कांचन लामकाने, ग्रामपंचायत सदस्य अंबिका मस्के, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर गवळी, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ लामकाने, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र घाटे, शाहू लामकाने, माऊली लामकाने, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे कर्मचारी उपस्थित होते.
पंच तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, अकोलेकाटीतील ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहे. तरी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी अपंगांसाठी किराणा वाटप कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी तो कार्यक्रम.